तर मित्रांनो, आज आहे गणपती विसर्जन आणि सकाळपासून आम्ही पण आरत्या करायला आणि आता सगळ्या गावच्या आरत्याला आणि वातावरण झालेलं पावसाचं. मग आता निर्णय असा झाला आहे की खाली चौकात आमच्या इथे गणपती नेत्यात आणि तिथे सगळ्यांची आरती करायची आणि त्याच्यानंतर गणपतीचं विसर्जन होतंय. आता बघूया अजून कोणाचा गणपती घ्या नाही, सगळ्यांच्या आरत्या करून झाल्यात. आता आपल्याला बघूया, आता वाट बघत बसली आम्ही आमच्या गल्लीला गणपती कुठं न्यायचा आहे. गणपती येणार सोडा या गल्लीन खाली आणि चौकात जायचा आहे. आणि आज दिवसभर काय गणपती विसर्जनच असणार आहे. बघूया आपण काय काय होते आज.
हा, मार पुढं.
फोटो नाही यार, व्हिडिओ करा. फोटो नाही, व्हिडिओ करायला.
गणपती निमित्त इथं जरा गल्लीचे डेकोरेशन चालू आहे.
बारकाईस बारकाईस का सांग मला. बाजू बाजू बघ्या.
चार पोरं झाले.
हां, माझ्याच पाय टाक. काय झालं? झालं की रे.
अरे काय माहित होतं, दुकानवाला मालकाच्या पोरगाने पायाची सगळ्यांना टाकावं.
पेटवून.
पेटवून होय.
नाही, आणलंच नेमकं कुणाला?
येताना घेऊन आलो कुणाला.
आणलंच कुणाला?
ते पोरग्याला डॅडीने आणलं.
तर गणेश विसर्जन झालेला आहे आणि विषय कसा आहे की हात प्रसाद केलेला आणि सगळ्यांना आता वाटून पण झाला आहे. मन हलकं होतंय. गणपती गेले गमत नाही हो. हा?
अरे गावची आठवण म्हणजे तू ती टाकतोस ना ती आम्हाला तिला बघून असं वेगळं वाटतंय.
उत्साह उत्साह वाढतोय काय?
हा उत्साह वाटतोय.
मी ब्लॉग सोडतोय, त्यामुळे आमच्या गावातलं जास्त जास्त फुटेज टाकतोय, त्यामुळे ह्याला आवडते. आणि कसं म्हणजे हे पुण्याला राहायला आहे आणि काय झालं विषय, गावाकडची आठवण आहे त्या माणसाने. आता माझंच आजचं घ्या विषय, मला गणपती गेला तर गमन आलो मी की नाही इकडे येऊन बसलेलो निवांत एकटाच. म्हणते त्याचं ब्लॉग वगैरे बघतोय मी, मला पण भारी वाटलं, कारण पुण्याच्या ठिकाणी बघतोय म्हटल्यावर आपला विषय. मेसेज घेऊन गेलता, मेसेज केलता भावानं.
ब्लॉग बघून मस्त वाटतंय म्हणजे जरा.
देश है मेरा, देश है मेरा, देश है मेरा. चुनरिया उड़ उड़ जाए. मधुर मधुर तानों में ऐसा देश है मेरा, हाँ, ऐसा देश है मेरा.